रस्ता उतरे ताकद काढो. एक गुन्हो कोणी दस गुन्हो येता आणि पेलो गुन्हो मार पर येत मग लेन तयार. आज कल्याण नगरी माई आपण संत सेवालाल महाराज कृपाती मराठा समाज ही हालेरी माई एक आपण छोटी खाणी आपली बैठक ले मिलेचा तम सारे महामानवे वंदन करू છું, व्यासपीठे बेटे जेनून हात जोडू છું आणि तम सारी मुंडा मार बेटे रे गणगो તમને सारी राम राम. भाईओ, આપણે મુંડા लढाई खूप मोठी છે. आपण आया प्रत्येक व्यक्ती भाषण करतो आवचं, भाषण बोलतो आवचं, भाषण देतो आवचं, परंतु ही लढाई अशीच की तमार मारी आणि महाराष्ट्रेरी प्रत्येक व्यक्ती अस्तित्व लढाई एकीच. जर आपण कधी बी थोडीशी चूक करून होटो रेगे तो पुन्हा समाज आपले ना जे व्यासपीठे पेटेचा जे आपण तोता नाही मिठू मिठू बोलायचा येऊन रस्ता आपण माफ करायला छे नाही. कारण मग आखो महाराष्ट्र दौरा करून परभती यायचो साडेतीन वाजता जवळजवळ मग एकवीस ते वीस आंदोलन ना कधी संबोधित केले, कधी भेट दिले, कोणाबरोबर फरे कोणाबरोबर चाले. कारण जनता जे आज महाराष्ट्र माहिती मग તમે भाईઓ એક જ વાત પૂછું, आपण सारी शिकेचा बुद्धिजीवीचा, पण जो शेवटेर घटक છે ને માર भेन खेतेमाई तांडेमाई घुंगर डुंगरेम काम करेवाळी आणि साटा तोडेवाळी कालेर कन्नडेर मोर्चा मन काही कचा काका मार पेटे बाटी नर तरी चाले, परंतु जेतना मुंबई दिल्लीन बलाईस वतना मग आयन भेटीच वो कोण केरीचा वर पेटेम बाटी छेनी क्या सवार काम न करे तो रोजंदारी कोणी મળેવાળી वो बाई केरीच. आणि ये टाइम है ना छोटे में छोटो घटक तम तांडेम जाओ गामेम जाओ मग તમે का शब्द करू છું की खेडागाडा ती लोक तयार आहे घ्यायचं जे आपण नेतृत्व करेवाळ्याचा ये लोक चुकी न करीचे. जो शेरेम रेरेचा वो फक्त तम लार उभे रहो, लार कोण उभे उभे रहो की प्रत्येक व्यक्तीचे काम आहे आवडत तो वन थोडीशी આપણે ना पेटेन पाटी म्हणजे रसद जो आपण भारतामध्ये लढेत जावतं आपण काहीतरी माध्यमाची टॅक्स भरायचा आणि सैनिकांना रसद पुचायचं वर करता रसदे मोठी गरज रच गरज म्हणजे काही रसद पिसा लागेनी कोण फक्त दी वेळे दी चपाती जरी दिने चहा बी लागेनी आणि दुसरं काही लागेनी कोण कोणती रसद पुचाय ही मुंबईवाले ताकद म्हणायची.
कोई भाषण मत दो, कोई मत दो, लोक तयार है के भाईओ. आणि આપણે S T आरक्षण મળ્યા का कोणी મળે? आपण आज शंभर वर्षाची केलं हम आदिवासीचा, विमुक्तचा, भटकीचा, डुंगरेमराचा, वाघेर नंतर लोई खावळ आहे तो कोणचा बंजारा समाजचा. आपली बोली भाषा देखो, राहणपान देखो, आज भी डुंगरेमचा कोणी आदिवासी ती बेहतर आपण रेरेचा सगळ्या सोयी. मारे भाई बंद काही रे आज वो तांडे रस्ता छेनी, वो तांडे आज भी लाईट छेनी. आपण प्रत्येक तांडे में एक एक दी पोरपरा सीखता नहीं, कोई धाटता नहीं, कोई काय करता, रिक्षा गाडी काही नाही करत आपण આપણો निवारा करायचा, पेट भरायचा, घरे रेरेचा. पण આપણે पन्नास टक्काची जास्त भाई जे पंच्याऐंशी टक्का लोक की आज बी आदिवासीपेक्षा बी जास्त जगरेचं ओनूर पोरपर्यंत शाळा छेनी, ओनूर पोरपर्यंत शिक्षण छेनी, ओनूर पोरपर्यंत कपडा छेनी. जर साटा तोडे न गे ओनूर पोरपर्यंत वाया हेनी भाई. ही परिस्थिती તમારું નામ તમે દેખ રહ્યા આખી ती काही केअर करत छे नाही. फक्त एकच तयारी करो, सारी ती मोठो हत्यार म्हणजे मोर्चा करणो, पुरे रस्ता जाम करणो, पुरी मुंबई जाम करणो. जरांगे पाटील कर सकत तम करते कोणी? हमकाचा सतरा टक्काचा, अठारा टक्काचा, एक कोटीचा बस कना कामे माळा घ्या. मन कोणी रविवार जण छुट्टी जण कामे माळाच नाही, शनिवार जण छुट्टी जण कामे माळाच वर करता छे नाही. एक जण काही पाच जण पुढे तो रस्ता पुत्रे ताकद काढो, एक गुन्हो कोणी दस गुन्हो येत आणि पेलो गुन्हो मार पर येत मग लेन तयार छो. या तर यंत्रणा तोडेन तयार छु, या तर गाडी तोडेन तयार छु, या तर बस बाळेन तयार छु, या तर रेल्वे रोकेन मग तयार छु. जत्तानी તમારે તયાર आणि મીઠું મીઠું બોલે તી રાજ્ય મળે નહીં બોલે તી ઈ તમને આરક્ષણ મળ્યાળો છે નહીં. માં તમને કઠોર બોલ્યું રીસ આય, પણ તમને જતાણી રીસ આય નહીં, જતાણી તમારા રક્ત ખળવે નહીં ભાઈ ઓતાણી મળ્યાળો છે. ઓતાણી તમને કાંઈ મળ્યાળો છે નહીં. ઓર કરતા કહો છું કે રસ્તા લડાઈ લઉં, મોટે મોટે રસ્તા રોકો નહીં. આપણે ઠાણા રો आपण मोर्चा करायला આપણે રોકते નહીં કે નવરાત્ર તો तुम थांब जाओ. आपण केरी केरी एक थोडासे राजकारणी बरोबर राहता उगत अरे आता नको, आता हे नवरात्री आहे नको, आता दिवाळी आहे, तुम्ही आता काही करू नका. आपण गपचप का गपचप भेटे रो, का गपचप भेटो? आवडा मोठं गणपती संड्रा की मुंबई जाम किदे તમારે તાકત છે? નવરાત્રી ટાઈમે મોરચા કાઢો, દવાળીને કાઢો, દવાળીને આપણી મુંબઈ જામ હીચાય. आपण ધનતેરસ સુદ્ધા આઝાદ મેદાને નીચે તૈયારી કરો. ઈ જ મત તમને ના त्या ભાઈઓ મન બોલે જે સંધિ દીને મગ ખરો બદલાપુર જાવ, પણ મગ ખૂબ હાર્મેલ જો કરું કે તમ ઓત કરો આટે મગ આત કરું છું. आणि તમારા તમારા સારી દર્શન સારી નમસ્કાર કરું છું. या જય હિન્દ, જય મહારાષ્ટ્ર, જય સેવાલાલ.